नमस्कार मंडळी, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. या उन्हाळ्यामध्ये आज आपण बनवलेला आहे कैरीचा सरबत. अगदी झटपट आणि खूप टेस्टी असा हा सरबत तयार होतो, तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. तर सर्वात अगोदर मिक्सर जारमध्ये मी इथं 2 ते 3 बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये घातलेली आहे अर्धी वाटी भरून कैरीचे तुकडे. तर कैरीची साल जी असते ती मी काढून अशा पद्धतीचा गर जो आहे तो घेतलेला आहे. त्यामध्ये 4 ते 5 पुदिन्याची फ्रेश पाने घातलेली आहेत. नंतर अर्धी हिरवी मिरची घातलेली आहे. तर हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर अर्धी वापरा, जास्त तिखट नसेल तर पूर्ण एक वापरली तरी देखील चालेल. 4 ते 5 चिमूट मी इथं काळं मीठ घातलेलं आहे. 4 ते 5 चिमूट चाट मसाला घातलेला आहे आणि नंतर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मोठे चमचे भरून साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आता याच्यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी घालायचं आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही सुरुवातीला, कारण नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आणि अशा पद्धतीने बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे किंवा मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे आपण गाळून घेणार आहोत. तर चाळणीवरती मिश्रण ओतून अशा पद्धतीने गाळून घ्या, जेणेकरून काही याच्यामध्ये चोथा उरलेला असेल किंवा कैरीचे तुकडे उरलेले असतील तर ते सहजपणे बाजूला होतील. तर अशा पद्धतीचा जो कैरीचा सरबत जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आता हा जो सरबत आहे तो जास्त दाटसर आणि थोडासा आंबट असतो, तर हा डायल्यूट करण्याची गरज असते, तर त्यामध्ये पाणी मिसळावं लागतं. तर हवं तेवढं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आणि चमच्याने थोडंसं हातावरती मिश्रण घेऊन चाखून बघा, जेणेकरून साखर वगैरे घालण्याची गरज पडली आणि मीठ घालण्याची गरज पडली तर थोडंसं साखर आणि मीठ वाढवू शकता. तर अगदी थंडगार असा हा कैरीचा आपला जो सरबत आहे तो तयार झालेला आहे आणि अगदी झटपट तयार झालेला आहे. सरबत पिताना ग्लासमध्ये 2 ते 3 तुकडे बर्फाचे टाका. त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पाने हातावरती चोळून किंवा तोडून टाकायचे आहेत आणि सरबत याच्यामध्ये ओतायचं आहे. थंडगार असा आपला हा कैरीचा सरबत तयार झालेला आहे. खूप साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. नक्की एकदा ह्या उन्हाळ्यामध्ये सर्वांनी बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास प्लीज चॅनेलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.